नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी प्रगती अग्रवाल बिडून बोलत आहे. बांधवांनो, आपण घेऊन आलो तासाला दीड टन काढणारी कडबाकुट्टी मशीन. या मशीनमध्ये तुम्हाला आपण आता चारा काढून दाखवणार आहोत. तुम्ही आता चारा बघू शकता. हे जे आपण गेअरची सिस्टीम केली ती एक इंचाची चारा चाऱ्याची केली आहे, त्यामुळे तुम्ही अर्धा इंच पण काढू शकता. आता आपण तुम्हाला एक इंच चारा काढून दाखवणार आहोत. हा बघा तुम्ही चारा चारा हा अशा प्रकारे चारा काढला आपण मशीनमध्ये. एक इंच चारा आहे. तुम्ही चाऱ्याची क्वालिटी बघू शकता. तुम्ही ह्यापेक्षा जर तुम्हाला बारीक चारा काढत असेल तर तुम्ही ह्यापेक्षा बारीक पण काढू शकता. आपण एक इंच मध्ये काढला आहे. हा बघा, हा हे गिअरमध्ये काढला आपण लॉंग मध्ये. तुम्ही जर शॉर्ट टाकला तर आणखीन अर्धा इंच पर्यंत पण काढू शकता. हे ही मशीनची जी कॅपॅसिटी आहे ही तासाला दीड टन काढणारी मशीन आहे. त्याला कनोर बेल्ट वगैरे ऑटोमॅटिक चारा वाढायला तुम्ही बघू शकता मशीन. मशीनचे बघा ब्लेड वगैरे बघू शकता तुम्ही. त्याला चार ब्लेड येतं आणि ब्लेडला दोन्ही साईडने धार आहे. धार वगैरे लावायची काही गरज नाही. तुम्हाला शेतकरी बांधवांना पाच ते सहा वर्ष कसली ब्लेड वगैरे बदलण्याची गरज नाहीये. ऑटोमॅटिक चाराला त्याला धार लागण्यासाठी सिस्टीम आहे, तुम्ही बघू शकता. आणि हा कनोर बेल्ट आहे मेन म्हणजे ऑटोमॅटिक चारा वाढण्यासाठी शंभर टक्के सेफ्टी, हात वगैरे जाण्याची कसली भीती नाही. आणि हे जे मॉडेल आहे हे सबसिडीला पात्र मॉडेल आहे. सबसिडी जी काय प्रोसेस आहे का ती पण आपण पूर्ण करून देतो शेतकरी बांधवांची. ह्या मशीनची काय कॅपॅसिटी तासाला दीड टन काढणारं मॉडेल आहे. हे शेतकरी बांधवांना पोहोच मिळेल. आता त्यांना बुकिंग करण्यासाठी अगोदर त्यांचं पूर्ण नाव, दोन मोबाईल नंबर आणि त्यांच्या तालुक्याचं नाव द्यायचं फक्त. आणि त्यांना अगोदर फक्त एक हजार रुपये ॲडव्हान्स द्यायचं आणि त्यांना बाकीचं पेमेंट त्यांच्या तालुक्याच्या ठिकाणी पोहोच झाल्यावर ते करणार आहे. एक दोन ते तीन दिवसामध्ये शेतकरी बांधवांना पोहोच मिळणार आहे मशीन पूर्ण महाराष्ट्रामध्ये.